विखेंनी पैसे वाटले म्हणून याच्यावर काय वाटतं तुम्हाला?
कोणाला पुण्याला पाठवले म्हणतात ना, तर कोणाला आम्हाला पण कळतंय ना, कोणाला इंदूरला पाठवायचं का युपीला पाठवायचं. मग पारनेर तालुक्यात जनतेने 5 वर्षासाठी याला निवडून दिलं, बरोबर आहे का नाही? यांनी याला एवढा माज आला की यांनी 4.5 वर्षात लोकांचं न ऐकता डायरेक्ट राजीनामा देऊन टाकलं, म्हणजे मग किती अति झालं.
आम्ही आता चांगलंच काम करणार. आतापर्यंत आम्ही तरी शांतच होतो. लाईक
विखेंवरती ज्या पद्धतीने लोक नाराज आहेत की ते वेळ देत नाहीत, ते फोन उचलत नाहीत, याच्यामध्ये विखे बदल करतील का काही?
मग तुला पण आम्हाला कुठं पाठवायचं, इंदोरला पाठवायचं का कुठं पाठवायचं, आम्ही पण दाखवून देऊ. त्यांना संरक्षणच नाही ना, कारण की हे त्यांच्या कड्या वाजवतात, मग त्यांना या महिला आपल्या येणार कसं काय, त्यांना भीती आहे ना.
यांना यांना आपल्या आपल्या तालुक्यातल्या महिलांना महिलांची इज्जतीची काळजी आहे. ते कशाला जाते त्यासोबत ना प्रचाराला?
हा, मग आता आपल्या पारनेर तालुक्याला तहसीलदार मॅडम होत्या, ज्योती देवरे मॅडम, त्यांना आत्महत्येला त्यांनी प्रवृत्त केलंच ना. काय विखे साहेबांना काय लोकांची जनतेचं काम करायचंय, याचं काय, ह्यो लंके काय करतो, फक्त हप्ते हप्ते गोळा करतो, स्वतःचं घर भरतो, त्याची गुंडगिरी आहे ना, ही आम्ही मोडूनच टाकणार 100%. म्हणजे खासदार केलाच नाही, आमदार केला सुद्धा याला उलटा पालताच करणार आम्ही.
कारण ते आहेच तसं, जसंच तसे उत्तर दिलेच ते पाहिजे ना.
तो वाढवायचा आहे का मिटवायचा आहे?
झालंय. त्यांनी मिटवलं तर आम्ही पण मिटू. आता आम्ही पण बघतो ना 13 तारखेला आम्हाला काय करायचं ते.
मग आता आहेच तसं म्हणजे काय नाही.
तो आहेच गुंड.
सुजय दादा हे जनतेला वेळ देत नाहीत. नमस्कार, मी पत्रकार Amrut Zambare, Shivshree News मध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष असं स्वागत. आता आपण आहोत वाडेगव्हाण गावामध्ये पारनेर फाटा या ठिकाणी. तर माझ्यासोबत काही युवा उद्योजक आहेत, मला त्यांना विचारायचंय, काल जी सभा झाली होती पारनेरमध्ये अजितदादांची, त्या सभेमध्ये दादांनी डायरेक्ट निलेश लंकेंना सुनावलं का बाबा बेटा तू माझ्या नादी लागू नको. दादांचं हे बोलणं कितपत योग्य वाटतंय तुम्हाला?
योग्य की, कारण ते आहेच तसं, जसंच तसे उत्तर दिलेच ते पाहिजे ना.
कशा पद्धतीने योग्य? मॅडम म्हणजे हायच तसं म्हणजे काय नाही.
आता ते तो आहेच गुंड.
बर,
आता त्या दिवशी इथं हंग्यामध्ये गोंगडी बैठक झाली, त्या दिवशी म्हणला की काय जण पळवले, पुण्याला लावले, आता बाकीचे उरले त्यांच्याकडे बघतो. मग गुंडगिरी नाही मग काय. आता आम्ही पण बघतो ना 13 तारखेला आम्हाला काय करायचं ते.
मग आता हे नेमकं बघा बगीचं कवर चालणार आहे, ही सोयरिकीचा कार्यक्रम नाही, हा राजकारणाचा कार्यक्रम.
कायम जोर जोर तो बघतो आता, तोवर आम्ही बघणार. आता
पण नेमकं काय बघायचंय तुम्हाला?
आता बघा ना, इलेक्शनला दाखवून देऊ आम्ही चांगल्या 13 तारखेला चांगल्या पद्धती.
म्हणजे आता पारनेरचा बिहार झाला हे ऑलरेडी महाराष्ट्रात चर्चा आहे, तो वाढवायचा आहे का मिटवायचा आहे?
झालाय, झालायच झालायच. त्यांनी मिटवलं तर आम्ही पण मिटू.
मग नेमकं 13 तारखेला तुम्ही काय दाखवून देणार आहे त्यांना?
मतदानातून दाखवून देऊ 4 तारखेला, समजूनच तुम्हाला.
तुम्हाला काय वाटतं याच्यावरती?
आम्ही ते येणाऱ्या 13 तारखेला दाखवून देऊ मतदान रूपातून की मग तुला पण आम्हाला कुठं पाठवायचं, इंदोरला पाठवायचं का कुठं पाठवायचं, आम्ही पण दाखवून देऊ.
अच्छा, म्हणजे लंकेनला इंदोरला पाठवायचं असं म्हणतात.
हो हो,
मग ते इंदूरला कशासाठी जाते?
ते बोलले ना, ते बोलले की काही जण गेलेत पुण्याला, पळून लावलेत, पुण्याला पळून गेलेत.
ते बोलले ना.
आता आम्ही पण दाखवतो ना.
म्हणजे हे नेमकं कुणाला उद्देशून बोलतात असं?
बोलले ज्याला बोलायचे उद्देशून ते घेतील समजून त्यांच्या कानापर्यंत गेलं.
येत्या 13 तारखेला अहिल्यानगरची जनता दाखवून देईन मतदानाच्या रूपातून कोणाला पुण्याला पाठवले म्हणतात ना, तर कोणाला आम्हाला पण कळतंय ना, कोणाला इंदूरला पाठवायचं का युपीला पाठवायचं. मग आम्ही त्या पद्धतीने मतदानाच्या रूपातून दाखवून देतो.
कामच करणार आम्ही.
आम्ही कामच करणार.
आम्ही आता चांगलंच काम करणार. आतापर्यंत आम्ही तरी शांतच होतो, लाईक इलेक्शनला थोडं थोडं लय हे नव्हतो, पण आता आता असा प्रचार प्रचार म्हणजे लीडच गावागावामधून आमच्या.
ते लंके साहेबांनी एक पाकिट दाखवलं सभेत की विखेंनी पैसे वाटले म्हणून, याच्यावर काय वाटतं तुम्हाला?
अहो त्यांना सवय आहे. प्रत्येक इलेक्शन आलं की हे असले उद्योग करायचे, लोकांना फसवायचं, एवढंच त्यांना करत आले. आमदारकीच्या इलेक्शनला आम्ही तेच पाहिले, तिथून मागे जिल्हा परिषदला आम्ही तेच पाहिले, आणि आता पण तेच करते ते. त्यात वेगळं काय? ते आम्हाला सवय झालेली ते पाहायची त्यांची. ते आम्हाला काय नाही वाटत, ते दरवेळेस ते त्यांचं ती स्ट्रॅटर्जी ती.
आता तुम्ही आता ते लंकेने व्हिडिओ दाखवला विखे साहेबांचा की ते पाकिट देताना, आता तुम्ही त्यांचा एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला असेल, एका म्हाताऱ्याला 100ची नोट दिली आणि पुढं पाठवलं पैसे देऊन.
तुम्हाला काय वाटतं? हा. हो. हा.
मग हा व्हिडिओ विखेंचाच आहे म्हणून असं का? हा त्याचा पण असू शकतो ना.
हा शब्द नाही त्यांचाच आहे.
हा म्हणजे त्यांनी हे पाकिटच त्याचं आहे.
सुजय विखे म्हणतात का त्यांना महिला बाहेरून आणावं लागतात प्रचाराला लंके साहेबांना, याच्यावर काय वाटतंय?
बरोबर आहे ना. बाहेरून इथल्या महिला येणारच कसं काय ना, अहिल्यानगरच्या पारनेर तालुक्याच्या त्यांना संरक्षणच नाही ना, कारण की हे त्यांच्या कड्या वाजवतात, मग त्यांना या महिला आपल्या येणार कसं काय? त्यांना भीती आहे ना.
यांना यांना आपल्या आपल्या तालुक्यातल्या महिलांना महिलांची इज्जतीची काळजी आहे. ते कशाला जाते त्यांच्यासोबत ना प्रचाराला?
हा. मग आता आपल्या पारनेर तालुक्याला तहसीलदार मॅडम होत्या, ज्योती देवरे मॅडम, त्यांना आत्महत्येला त्यांनी प्रवृत्त केलंच ना. ही जी MIDCतली हप्तेखोरी आहे नाही का, तू त्याची गुंडगिरी आहे ना, ही आम्ही मोडूनच टाकणार 100%. म्हणजे खासदार केलाच नाही, आमदार केला सुद्धा याला उलटा पालताच करणार आम्ही.
सुजय विखेंकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
तरुण वर्गाला काम करण्यासाठी त्यांच्यावर दबाव तर नाही राहणार कमसे कम कोणाचा. ते त्यांच्या पद्धतीने व्यवस्थित कामं करतील. तसं बाकीच्या आपल्या उमेदवारांसारखा दबाव तर नाही राहणार कमसे कम. ते चांगलेच आहेत, योग्यच आहेत सुजय विखे.
तुमच्या काय अपेक्षा आहेत विखे साहेबांकडून?
नाही, जे राहुलने सांगितलं तेच बरोबर आहे ना. काय विखे साहेबांना काय लोकांची जनतेचं काम करायचंय, याचं काय ह्यो लंके काय करतो, फक्त हप्ते हप्ते गोळा करतो, स्वतःचं घर भरतो, जवळच्यांना सांगतो तुम्हाला हे करतो. कुठं पारनेर तालुक्यात रोजगार कोणाला मिळाला?
कमसे कम कमसे कम ज्या ज्या कंपन्या येणार होत्या त्या आलेल्या नाही ना. सुजयदादा आल्यानंतर त्या परत रिटर्न येतील आणि तिथं कोणाची दहशत नाही राहणार.
या अपेक्षा
व्यवस्थित चलन, तालुका पण व्यवस्थित चलन, जिल्हा पण व्यवस्थित चलन.
सुजय दादा हे जनतेला वेळ देत नाहीत असं जनतेचं म्हणणं आहे.
वेळेची गरज काय आहे? मग तिथं याच्यात कोण बसन, संसदमध्ये कोण काम करेल? इथं इकडं हिंडत राहिले तर संसदेत बघन कोण? आपल्या तर आपल्या जिल्ह्याचे प्रश्न कोण मांडेल तिथं? हम्म? इकडंच तालुक्यात जर जिल्ह्यातच जर हिंडायचंय तर मग तिथं संसदेत बोलणार कोण, निधी आणणार कोण, मग येणार कुठून पैसा विकासासाठी?
पण विखेंना भेटणं सहजासहजी लय मुश्किल आहे असं म्हणतात लोक.
आता ते शेवटी काय आहे, त्यांना काम करायचे असतात, बरोबर आहे का नाही? कामं महत्वाची आहेत त्यांच्या मागे. काम कुठं कामं नाही ते दाखवून द्या ना आम्हाला का, म्हणजे बरोबर आहे का नाही? लोकांसारखं गळ्यात.
आणि भारतभर मधल्या प्रत्येक जे 5 वर्ष पहिले निवडून आले आहेत, प्रत्येकासाठी तोच गैरप्रचार असतो, येत नाही जिल्ह्यात, का आपल्या तालुक्यात हिंडत नाही, गावात हिंडत नाही. पण त्यांच्या मागचा खरा प्रॉब्लेम पण पाहिला पाहिजे ना जनतेने. <clears throat> त्यांना काम आहे, संसदेत काम असतात, काही प्रश्न मांडायचे असतात जिल्ह्याबद्दल, त्यासाठी ते कशी वेळ देतील ना एवढा? जेवढा त्यांना देता येईल तेवढा ते देते, ते भरपूर आहे.
म्हणजे <clears throat> Vikhe आल्यावरती प्रगती होईल असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
प्रगती झालेली आहे, इथून पुढं होईल. याच्या इथून ज्या ज्या मागच्या 5 वर्षात जेवढ्या स्पीडने झालं त्याच्या दुप्पट स्पीडने होईल.
पण ह्या पंचवार्षिकला काय वाटतंय, विखेंवरती ज्या पद्धतीने लोक नाराज आहेत की ते वेळ देत नाहीत, ते फोन उचलत नाहीत, याच्यामध्ये विखे बदल करतील का काही?
कोण नाराज आहे? आम्ही कुठं नाराज आहे? आम्ही नाराज असतो का तुम्हाला?
नाही, काही जनता नाराज आहे ना असं.
काही जनता नाराज आहे, मग आता तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे ना. पण माणूस चांगला आहे आणि वेळेचं प्रत्येकाने कोणी अपेक्षा ठेवली पण नाही पाहिजे ना त्यांच्याकडून. त्यांना कामं करायचे आहेत संसदेत, तुमच्यासाठीच आहेत, जाते ते तुमच्यासाठीच बसतात, जनतेसाठीच बसतात. समजून घेतलं पाहिजे जनतेने पण.
आता पारनेर तालुक्यात जनतेने 5 वर्षासाठी याला निवडून दिलं, बरोबर आहे का नाही? यांनी याला एवढा माज आला की यांनी 4.5 वर्षात लोकांचं न ऐकता डायरेक्ट राजीनामा देऊन टाकलं, म्हणजे मग किती अति झालं, बरोबर आहे का नाही?
आता लोकसभेला उभं राहण्यासाठी तिकीट मिळण्यासाठी केलं असेल ना?
लोकसभेसाठी तिकीट मिळायचं पण ठीक आहे ना, मग हे लोकसभेला पण ह्यो समजा एखादं मंत्रिपद
लोकसभेला तिकीट मिळण्यासाठी ठीक आहे, पण तुम्ही पारनेरच्या जनतेला विचारा ना, ज्यांनी तुम्हाला 60,000चं लीड दिलंय, त्यांनी तुम्हाला निवडून दिलंय. मी राजीनामा देऊ का, मी खासदारकीला उभा राहू का? जनतेने निवडून दिलं ना तुम्हाला आमदारकी, तुम्ही कोणाला विचारून राजीनामा दिला?
मग आता इन फ्युचर काय वाटतंय, ज्या वेळेला लोकसभा होती त्याच्यानंतरून विधानसभेमध्ये पारनेर तालुक्यातून उमेदवार कोण असेल शरद पवार गटाकडून?
शरद पवार गटाकडून काय नाही सांगता यायचं, मला तर नाही वाटत यांना तिकीट देतील म्हणून. आम्ही भेटलं तरी निवडून नाहीच यायचे 100%च.
आता ते शरद शरद पवार साहेबांचा विषय आला, बरोबर आहे का नाही? त्यांच्या पक्षाचा विषय आला, कोण कोणाला द्यायचं आणि कोणाला नाही, आपण कसं काय काय ठरवणार?
तर हा होता या उद्योजक तरुणांचा कौल. अशाच अपडेट पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा.